नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पार्थ कॉम्पिटेटिव्ह फोरमच्या ऑनलाईन फ्री लर्निंग एज्युकेशन मध्ये मी तुमचं या ठिकाणी श्रीकांत आडे हार्दिक स्वागत करत आहो. आता तुम्हाला माहित आहे कंबाईन परीक्षा, राज्यसेवा परीक्षा, आता आज साधारणतः अठ्ठावीस तारीख आहे आणि लगेचच आता एक तारखेला आपली राज्यसेवा परीक्षा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला महत्वाचे काही पुरस्कार तुम्हाला विचारले जाऊ शकतात. विशेषतः तुम्हाला माहित आहे नोबेल, आबेल, बरोबर, आणि मॅन बुकर पुरस्कार, तर त्या संदर्भातचे महत्वाचे पुरस्कार आज आपण घेणार आहोत. त्यातलाच महत्वाचा पुरस्कार जर आपण विचार घेतला तर बुकर पुरस्कार, अतिशय आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार जे कादंबरीच्या दृष्टिकोनातून दिला जातो. तर बुकर पुरस्कार हा विविध साहित्याला दिला जातो. सुरुवातीला तुम्हाला माहित आहे हे तर इंग्रजी भाषेला दिलं सुद्धा जात नव्हतं. तर या प्रकारचा मॅन बुकर पुरस्कार तुम्ही जर बघितलं दोन हजार चोवीस चा, तर या ठिकाणी मायकेल हाफमॅन या महत्वाच्या व्यक्तीला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मॅन बुकर पुरस्कार मायकेल हॉफमॅन हा जो काही व्यक्तिमत्व आहे या व्यक्तीला या वर्षीचा पुरस्कार आपल्याला देण्यात आलेला आहे दोन हजार चोवीस चा. बघा दोन हजार चोवीस चा पुरस्कार आपल्याला प्रश्न विचारला जाईल की मॅन बुकर प्राइज अवॉर्ड विजेते व्यक्ती कोण आहे, तर मायकेल हाफमॅन. लक्षात घ्या, अतिशय महत्वाचा पुरस्कार आणि शंभर टक्के विचारण्याची शाश्वती याच्यामध्ये आहे. लक्षात घ्या, नोबेल पुरस्कार, मॅन बुकर पुरस्कार हे महत्वाचे पुरस्कार आहे, लक्षात घ्या. आणि कशाला मिळालेला आहे तर हे कादंबरी किंवा हे पुस्तक सुद्धा विचारलं जातं, कैरोस. लक्षात घ्या, सामाजिक कादंबरी सामाजिक पुस्तक आहे कैरोस आणि या पुस्तकाला हे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा जेनी एपरबेक लिखित आणि मायकल हॉफमॅन अनुवाद. बघा हे कथा किंवा हे पुस्तक लेखक कोण आहे तर जेनी एपरनबेक लिखित आहे आणि याचा अनुवाद केलेला आहे दुसऱ्या भाषेमध्ये भाषांतर करण्याचा आहे तर मायकल हॉफमॅन यांनी केलेला आहे. तर लक्षात घ्या, मायकल हॉफमॅन, लक्षात घ्या. पुढे बघा, सर्वप्रथम हा पुरस्कार ज्या व्यक्तीला प्राप्त झाला ते सुद्धा आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर सर्वप्रथम जेनी एपेर्न बेक, जेनी एपेर्न बेक, लक्षात घ्या, हे आंतरराष्ट्रीय पुरस्काराचे प्रथमच विजेते जर्मन आहे. लक्षात घ्या, जर्मन व्यक्तिमत्व आहे की ज्यांना सर्वात पहिल्यांदा मॅन बुकर पुरस्कार प्राप्त झाला, जेनी एपेर्न बेक. बघा पोरो की मॅन बुकर पुरस्कार हा अतिशय गजबजलेला आणि भारताचा नव्हे तर जगातला आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त मायकल हॉफमॅन आहे. त्याची पुस्तक बघा कायरोस जे त्यांनी अनुवादित केलेलं आहे, तर हे तुम्हाला विचारलं जातील. परंतु या पुरस्काराबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती विचारलं जातील की या पुरस्काराचा इतिहास काय बाबा, की सुरुवात कधी झालेली आहे, घोषणा कधी झालेली आहे, तर त्या संदर्भात सुद्धा आपल्याला माहिती घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला हा पुरस्कार पूर्ण लक्षात येईल. लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार, लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हा दिला जातो. तर बघा याची घोषणा सर्वप्रथम जर आपण विचार केला तर दोन हजार चार ला झाली. बघा घोषणा दोन हजार चार ला झालेली आहे आणि सुरुवात दोन हजार पाच ला आहे.
लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराची सुरुवात लक्षात घ्या दोन हजार पाच पासून आहे, घोषणा दोन हजार चार ला आहे. बघा कोणामार्फत आहे? कॅन्गस्टार्ट चॅरिटेबल फाउंडेशनद्वारे. कॅन्गस्टार्ट चॅरिटेबल फाउंडेशनद्वारे हा दरवर्षी दिला जातो. त्यानंतर याचा स्वरूप आहे पन्नास हजार पौंड. जी रक्कम आहे ती आहे पन्नास हजार पौंड रुपयाची रक्कम याची आहे, पन्नास हजार. आतापर्यंत झालेले बदल बघा, या पुरस्कारात काही बदल झालेले हे I am P आहे. बघा या पुरस्कारात काही बदल झालेले आहे. मॅन बुकर आपण वाचून जातो, आयोग काय करते, काय काय बदल झालेले आहे, सरळ सरळ प्रश्न विचारतात. दोन हजार एकोणीस नंतर मॅन बुकर पुरस्कारामध्ये काय काय बदल झालेले आहे, चुकीचे विधान निवडा किंवा मग योग्य विधान निवडा, या प्रकारचा प्रश्न येऊ शकतात. बघा दोन हजार एकोणीस पासून मॅन ग्रुप ऐवजी, पहिले मॅन ग्रुप होतं, मॅन ग्रुप ऐवजी कॅन्गस्टार्ट या फाउंडेशनद्वारे देण्यात येतो. कॅन्गस्टार्ट या फाउंडेशनद्वारे देण्यात येतो. त्यानंतर दोन हजार पंधरा पर्यंत दर दोन वर्षांनी दिला जात असे. हा हा पुरस्कार दोन हजार पंधरा पर्यंत दर दोन वर्षांनी दिला जात असे, परंतु दोन हजार सोळा जर आपण बघितलं तर पासून दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. पंधरा पर्यंत जर बघितलं तर दर दोन वर्षांनी हा पुरस्कार होता, परंतु सोळा पासून दरवर्षी म्हणजे ॲन्युअल पुरस्कार हा झाला मॅन बुकर पुरस्कार. त्यानंतर दोन हजार एकोणीस पासून मॅन बुकर इंटरनॅशनल पुरस्काराचे नामांकन आंतरराष्ट्रीय बुकर झालेलं आहे. बघा मॅन बुकर पुरस्कार इंटरनॅशनलच्या ऐवजी आंतरराष्ट्रीय मॅन बुकर पुरस्कार असं याचं नाव झालेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा घोषणा बघा मॅन बुकर पुरस्काराची दोन हजार चार ला सुरुवात दोन हजार पाच ला महत्वाचा आहे. पन्नास हजार पौंड रक्कम आहे. लक्षात घ्या, मायकेल हफमॅन या व्यक्तीला मॅन बुकर पुरस्कार भेटला दोन हजार चोवीस चा, लक्षात घ्या, तर महत्वाचा आहे. आणि त्यानंतर दर दोन वर्षांनी दिला जात होता पंधराच्या पूर्वी, परंतु सोळा पासून हा कधी दिला जातो, दर एक एक वर्षांनी दिला जातो. तर लक्षात घ्यायचं आहे, याचं नावात सुद्धा बदल झालेला आहे. मॅन बुकर इंटरनॅशनल ऐवजी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार झालेला आहे. काय झालेला आहे? आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार. अतिशय महत्वाचा आहे. पाच ते सात मिनिटाचा व्हिडिओ आहे, परंतु तुम्हाला एकदम I am P आणि तुमच्या कंबाईनला आणि राज्यसेवेला उपयुक्त हा शंभर टक्के येण्याचा शाश्वती आहे. ओके, यासारखे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.